नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. खुश खबर घेऊन आलोय मित्रांनो तुमच्यासाठी. खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे बेस्ट ऑफ फाईव्ह. कारण ऍक्च्युली परीक्षा सुरू होत असताना बऱ्याच मुलांनी मला या मुद्द्यावर प्रश्न विचारला की सर यावर्षी बेस्ट ऑफ फाईव्ह आहे का? तर काही मुलांना माहिती नसेल आणि ज्यांना माहिती असेल त्यांच्यासाठी ही व्हिडिओ पुन्हा बघा की बेस्ट ऑफ फाईव्ह म्हणजे काय आणि यावर्षी बेस्ट ऑफ फाईव्ह असणार आहे की नाही हे आपण समजून घेऊ. बघा मित्रांनो, बेस्ट ऑफ फाईव्ह म्हणजे काय की तुम्हाला या ठिकाणी तुमचे जे काही विषय आहेत, एकूण सहा विषय, त्या सहा पैकी ज्या पाच विषयामध्ये तुम्हाला चांगले मार्क आहे ते पाच विषयच टक्केवारी काढताना धरले जातात, त्याच्यामुळे तुमचे टक्के वाढतात. आता हे टक्के नेमके कसे वाढतात आणि यावर्षी बेस्ट ऑफ फाईव्ह आहे की नाही हे जाणून घेऊयात मित्रांनो. तुमचे टक्के कसे वाढणार म्हणजे ज्या विद्यार्थ्याला जवळपास सत्तर टक्के पडतात आपण कॅल्क्युलेशन केल्यानंतर, तर त्या विद्यार्थ्याला त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर टक्क्यापर्यंत सुद्धा तो जाऊ शकतो. बेस्ट ऑफ फाईव्ह ची कमाल आहे ही. तर नेमकं बेस्ट ऑफ फाईव्ह काय आहे ते आता समजून घेऊ, पण त्याच्या आधी एक लक्षात घ्या, यावर्षी बेस्ट ऑफ फाईव्ह असणार आहे का? यस मित्रांनो, या वर्षी सुद्धा असणार आहे. कारण मागच्या वर्षी होतं, त्याच्या मागच्या वर्षी होतं, त्याच्या मागच्या वर्षी सुद्धा होतं, पण या वर्षी बंद होणार अशा प्रकारे काय सरकारने किंवा बोर्डाने अजून क्लिअर केलेलं नाहीये. त्यामुळे या वर्षी तुमची जी टक्केवारी काढली जाणार आहे ती बेस्ट ऑफ फाईव्ह नुसारच काढली जाणार. मग आता आपण बघूयात, एक प्रत्यक्षात एक आपण नमुना बघितलेला आहे. आता समजा एखाद्या विद्यार्थ्याला अशा प्रकारचे मार्क असतील तर बेस्ट ऑफ फाईव्ह घेतल्यावरती त्याचे किती टक्के असतील आणि बेस्ट ऑफ फाईव्ह नसल्यावर याला किती टक्के मिळतील ते आपण काढूयात. तर सुरुवातीला आपण चेक करू की बेस्ट ऑफ फाईव्ह जर नसेल तर या विद्यार्थ्याला कोणी असू दे, गणेश असू दे, सुरेश असू दे, उमेश असू दे, कोणी असू दे, त्याला किती टक्के पडतील बेस्ट ऑफ फाईव्ह नसल्यावर आणि बेस्ट ऑफ फाईव्ह असल्यावर त्याला किती टक्के पडतील हे आपण काढूयात. प्रॅक्टिकली बघू मित्रांनो. तर पटकन जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर माझ्या सगळ्या मित्रांना एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. बघा मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत भावांनो चॅनल सबस्क्राईब नसेल केला, पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते दाबा. बघा, एखादा मुलगा आहे, विषय आहे आपल्याकडे मराठी, हिंदी, इंग्रजी, विज्ञान, गणित, समाजशास्त्र, सगळे विषय शंभर मार्कांचे. आपले काही विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे हिंदीच्या ऐवजी दुसरा कुठला विषय असेल त्याचं नाव लिहा, संस्कृत असेल तर संस्कृत नाव लिहा, हिंदी संस्कृत दोन्ही मिळून असेल तर तसं, ओके. पण एकूण सहा विषय आपल्याकडे आहेत. आता हा जो गणेश, उमेश, सुरेश, सीता, गीता, बबिता कुणी असू द्या, त्याला या ठिकाणी मराठीत ऐंशी आहे, हिंदीत नव्वद आहे, इंग्लिशमध्ये पंच्याहत्तर आहे, विज्ञानमध्ये पन्नास आहे, गणितात पंच्याऐंशी, समाजशास्त्रामध्ये नव्वद, याची एकूण टोटल चारशे सत्तर होते. चारशे सत्तर म्हणजे आपल्या रेग्युलर टक्केवारीनुसार याला किती टक्के पडतात बघा. आता हे चारशे सत्तर किती पैकी आहे? सहाशे पैकी. बघा चारशे सत्तर जे गुण आहेत या विद्यार्थ्याला सहाशे पैकी आहेत. मग काय करायचं, चारशे सत्तर भागिले सहाशे करायचं आणि याला गुणिले शंभर करायचं. आता हा जर गुणाकार केला तर शून्य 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 गेले, तर किती आलं बाबा? चारशे सत्तर भागिले सहा. आता सहाने भाग लावा चारशे सत्तर ला, किती येतं बघा, साई साती बेचाळीस. ओके, सत्तेचाळीस मधून बेचाळीस गेले, इथं पाच आले, इथं शून्य आले, साई अठ्ठी अठ्ठेचाळीस. ओके, पन्नास मधून अठ्ठेचाळीस गेले गेले दोन राहिले, एक शून्य घेतला, एक पॉईंट घेतला. आता साई त्रिक अठरा, वीसातून अठरा गेले दोन शून्य, परत साई त्रिक अठरा, म्हणजे अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेहतीस. म्हणजे हा जो मुलगा आहे याला किती टक्के पडणार बाबा? अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के पडणार जर बेस्ट ऑफ फाईव्ह नसेल तर. ओके, म्हणजे बेस्ट ऑफ फाईव्ह जर नसेल तर याला अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के पडतील. मग आता बेस्ट ऑफ फाईव्ह असल्यावर याला किती टक्के पडणार ते आपण काढूयात. बेस्ट ऑफ फाईव्ह असल्यावर याचे टक्के नेमके कसे वाढतील हे आपण समजून घेऊयात. बघा आता कसे वाढतात बघा, इथं या विद्यार्थ्याला अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेहतीस टक्के होते. किती होते? अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेहतीस. आता बेस्ट ऑफ फाईव्ह असेल तर नेमकं काय असतं? बेस्ट ऑफ फाईव्ह म्हणजे काय? आता इथे याचे मार्क जर बघितले तर इथे याला सगळ्यात कमी मार्क कुठल्या विषयामध्ये? मराठी, हिंदी, इंग्रजी जर तुम्ही बघितलं तर या आपल्या भावाला विज्ञान विषयात सगळ्यात कमी मार्क आहे. मग विज्ञान विषय कॅल्क्युलेशन मध्ये पकडला जाणार नाही. तुम्ही म्हणाल फक्त विज्ञानच का? नाही, ज्या विषयात तो कुठलाही असू दे, त्याला मराठीत कमी मार्क पडले असेल तर मराठी विषय बाजूला सारून उरलेल्या पाच विषयांमधून टक्केवारी काढली जाते. मग तुम्ही म्हणाल सर मग मार्क तर पन्नास कमी झाले, मग टक्के वाढले कसे? ते पण सांगतो. समजा एखाद्याला गणितात कमी मार्क पडले, सगळ्यात कमी मार्क गणितात आहे तर गणित बाजूला होऊ शकतो. कुठला तरी एक विषय ज्या विषयामध्ये कमी मार्क पडले जातील तो विषय बाजूला होईल, कुठलाही असेल तो, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी, विज्ञान, गणित, समाजशास्त्र कुठलाही असेल. मग आता जर का विज्ञानचे मार्क वजा केले पन्नास तर या ऐंशी अधिक नव्वद अधिक पंच्याहत्तर अधिक पंच्याऐंशी अधिक नव्वद यांची टोटल होते चारशे वीस. किती टोटल होते? चारशे वीस. मग आता इथं कॅल्क्युलेशन करताना चारशे वीस भागिले, आता चारशे वीस किती पैकी, मागाशी इथं एकूण चारशे सत्तर सहा पैकी आहेत, सहाशे पैकी आहेत. मग हे चारशे वीस किती पैकी? फक्त पाचशे पैकी चारशे वीस गृहीत धरले जातात. मग चारशे वीस भागिले पाचशे आणि गुणिले शंभर. आता बघा काय होईल, शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला, शून्य गेला. आता चारशे वीस ला कितीने भाग लावायचं मला? पाच, पाचने. चारशे वीस ला भाग लावायचे पाचने. आता बघा कसे टक्के वाढतात, पाचशे अठ्ठी चाळीस. ओके, हे दोन घेतले, वरून घेतले शून्य, पाच चोक वीस किती झाले? चौऱ्याऐंशी. पाच चोक वीस किती झाले? चौऱ्याऐंशी टक्के. म्हणजे या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्याला जर तुम्ही जर रेग्युलर कॅल्क्युलेशन केलं तर एखाद्याला अठ्ठ्याहत्तर पॉईंट तेहतीस वरून आपला भाऊ पोहोचला चौऱ्याऐंशी वरती. साधारणतः अशा प्रकारे हे टक्के वाढतात मित्रांनो बेस्ट ऑफ फाईव्ह असल्यामुळं. तुमच्या लक्षात आलं असेल नेमकं बेस्ट ऑफ फाईव्ह कसं असतं आणि ही प्रक्रिया नेमकी कशी चालते. तर मित्रांनो तर अशा प्रकारे आपण बेस्ट ऑफ फाईव्हचं कॅल्क्युलेशन करू शकतो. स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता.
<clears throat> आणि या वर्षी बेस्ट ऑफ फाईव्ह असणारे हा पहिला मुद्दा. दुसरा एक महत्वाचा मुद्दा या वर्षीचा लक्षात घ्या, तुम्ही समजून घ्या पुढे आता काय आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे या वर्षी बेस्ट ऑफ फाईव्ह आहे आणि दुसरी गोष्ट या वर्षी निकाल जो आहे आता आपल्या दहावीचा तो लवकर लागणार आहे. निकाल जो आहे तो पंधरा मेच्या आत, कारण आता दहावीची आणि बारावीची बोर्डाची परीक्षा लवकर लागली होती, लवकर झाली होती. दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारी आणि बारावीची अकरा फेब्रुवारी पासून सुरू झाली होती. जी दहावीची परीक्षा दरवर्षी मार्चच्या पहिल्या आठवड्यात सुरू होते, यावर्षी फेब्रुवारीच्या एकवीस तारखेला सुरू झाली होती. त्यामुळे परीक्षा लवकर सुरू झाल्या होत्या, त्यामुळं या वर्षीचा आपला इयत्ता दहावीचा निकाल जो आहे तो सुद्धा लवकर लागणार आहे. निकाल लवकर लागणार याचा अर्थ अकरावीची ऍडमिशन प्रक्रिया लवकर होणार. अकरावीची ऍडमिशन प्रक्रिया लवकर होणार याचा अर्थ इयत्ता अकरावीचं कॉलेज लवकर सुरू होणार, त्यामुळे पुढचा अभ्यास सुद्धा तुमचा लवकर सुरू होणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, बेस्ट ऑफ फाईव्ह असेल, इयत्ता दहावीचा निकाल लवकर असेल, अकरावीची शाळा लवकर सुरू होणार. त्यामुळं आता लगेच ठरवा की मला पुढच्या वर्षी कुठे ऍडमिशन घ्यायचंय, काय करायचंय. दहावी पास झाल्यावरती मला कुठं जायचंय ते आत्ताच ठरवा. आर्ट्सला जायचंय, कॉमर्सला जायचंय, सायन्सला जायचंय, मला काय बनायचंय ते आधी ठरवा आणि त्याच्यानंतर मग पुढची पायरी आहे तिच्याकडे आपण गेलं पाहिजे. ओके, लक्षात घ्या. तर या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी नीट समजून घेतला पाहिजे. बेस्ट ऑफ फाईव्ह आहे, निकाल लवकर लागणार, ऍडमिशनची प्रक्रिया लवकर चालू होणार. आणि आपल्या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो आपण आता अकरावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आता स्पेशल व्हिडिओ बनवायला सुरू करणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही दहावीला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या वर्षी अकरावीला कुठल्याही साईटला जाल त्या साईटच्या व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर जेवढं प्रेम तुम्ही आतापर्यंत आता दहावीला असताना आपल्या चॅनलवर दिलं तेवढंच प्रेम इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा द्याल अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जाता जाता फक्त एक रिक्वेस्ट करतो, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्याच्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि या व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे ही व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. ओके मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.